ह्यांचा चेहरा प्राईम मिनिस्टर म्हणून, दुसऱ्या बाजूला आज कुठलाही चेहरा नाही तरी धरू आपण राहुल गांधी म्हणून त्या प्राईम मिनिस्टरचे उमेदवार म्हणून. काय परिस्थिती आहे, काय आतापर्यंत त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काम झालं, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी जी भूमिका मांडली, गेले पाचशे वर्ष त्याच्यामध्ये रामाचं मंदिर झालेलं नव्हतं, बरेच वर्ष सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ते राम मंदिर अनेकांचा एक स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. खूप काही गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत. आणि माझी दुसरी विनंती आहे तुम्हाला की मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी राज्याचा अर्थमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, आम्ही महायुतीचं सरकार चालवतोय. मी इतके दिवस माझ्या परीनं सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. दत्तामामा असेल, यशवंत माने असतील, त्यांनी पण ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या त्या देण्याच्या बद्दल मी यशस्वी होऊ शकलो. मी आत्ताही सरकारमध्ये गेलो, ते कामाकरता सरकारमध्ये गेलो. मी सत्तेला आपापलेला माणूस नाहीये. मी अनेक वर्ष अनेक पदं, मी पाच का सहा वेळेला उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेली आहेत. माझा रेकॉर्ड मला नाही वाटत कुणी पुढे तोडेल अशा पद्धतीची, कारण सहा सहा वेळेला उपमुख्यमंत्री व्हायला. त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की ही उद्याची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. पासष्ट टक्के भारतीय वासियांना वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत. आम्ही जो उमेदवार महायुतीचा दिलेला आहे ते नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता.